मी या ठिकाणी मी जर ताटी लावून झोपत असताना आम्ही बा पाये पाये मोर्चा केला होता. मी ताटी लावून बस झोपत, मग त्याच्यामुळं आमचं म्हणणं आहे आम्हाला घरकुल पाहिजे. हा, या सरकारनं जर घरकुल नाही देऊ राहिला, आमचे पलाट नाही नावावर होऊ राहिले, नाही सातबारा निघू राहिला, मग हा झोपेल आहे का जागा आहे? आमची जी वस्ती बसेल एकलेऱ्याची, त्या वस्तीला सुद्धा ते नावावर नाही नावावर नाही घरं परतून जात्या. का कारण परतून जाते? द्यायला पाहिजे का नको? ही मागणी घेऊन आम्ही बसेल आहे कालपासून इडं.
कशासाठी आले तुम्ही?
घरकुलसाठी आम्ही आलो इथं. आम्हाला घर नाही, काय नाही, दार नाही. हा, आम्ही डोंगरावर वस्ती बसवली. आमचे ते वस्तीसुद्धा आमच्या नावावर नाही अजून. आणि इथं आलो का इथं सांगायचे घर नावावर नाही, जागा नावावर नाही, घरकुल भेटणार नाही तुम्हाला. मग आता एवढ्या वर्षापासून आम्ही तिथं बसलो, मग आम्हाला ताट्या तुट्यांमध्ये आम्ही आहोत, बारीक निरीक पोरं घेऊन. मग आम्हाला काही आहे नाही का? अहो, सरकारची आहे आहे ती योजना आहे, ते काही यांच्या घरातून देता काय? आम्हाला Gharkul Yojna पाहिजे. आम्हाला भेटणार नाही, आम्ही इथून जागावरून हलणार नाही.
आम्ही घरकुलसाठी येल आहोत. आम्ही Nashik ला पण गेलो होतो, मुंबईला पण गेलो. आम्ही मोर्चा काढला. ह्या मोर्चावर आम्ही खूप ऐ केलं, आमचा बो आनंदन पण झाला. आम्ही खूप मोठे मोठे गाय साहेब बरोबर फिरून राहिले तरी आम्हाला हे लोक काही नाही समजून राहून राहिले आहे. म्हणून हे कारवाई हे पंचायत करायला क यांनी उभे राहून आमची सगळी मागणी पूर्ण करा अशी आमची इच्छा आहे. म्हणून आम्ही या ठिकाणी आम्ही येल आहोत. आम्ही आदिवासी बंधू आहेत. आम्ही आदिबंधूंना बायांना आम्ही स सगळं मिळून या ठिकाणी आम्ही उभे आहेत. या ठिकाणी डायरेक्ट आम्हाला काहीच मान्य करत नाही, म्हणून आमचं मान्य पूर्ण करावं असं आमची मागणी आहे. Gharkul Yojana काही जरी रस्ता असतील, काहीतरी असतील तरी ते या पंचायतनं पंचायतीवर कारवाई करावं अशी आमची विनंती आहे.
तुमच्या काय मागण्या आहेत? कधीपासून बसले आहेत तुम्ही?
आज उपोषणाचा दुसरा दिवस आहे. नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी आम्ही ह्या ठिकाणी आदिवासींना एक निवाऱ्याची सोय व्हावी म्हणून आम्ही त्यांच्या ज्या काही हक्काच्या शबरी घरकुल योजनेसाठी आम्ही ह्या ठिकाणी बसलो आहे. आज दोन जानेवारी दुसरा दिवस आज या आमरण उपोषणाचा आहे आणि आम्हाला जे काही शासनाने ह्या ठिकाणी आदिवासी विकास विभागाने शबरी घरकुल योजनेचा एक लाखाचा कोठा हा मंजूर करून दिलेला असताना ह्या ठिकाणी त्या योजनेची अंमलबजावणी करण्यासाठी ह्या ठिकाणचं शासन प्रशासन हे पूर्णतः अपयशी झालेलं आहे. त्यांनी ह्या ठिकाणी त्या अंमलबजावणीकडे दुर्लक्ष केलेलं आहे. म्हणून आम्ही ह्या ठिकाणी सात तालुक्यातील जे काही सर्व लाभार्थी आणि आम्ही उपोषण करते ह्या ठिकाणी आज दुसऱ्या दिवशी व उपोषणावर ठाम आहोत. या ठिकाणी जोपर्यंत निर्णय लागत नाही, जोपर्यंत या एक लाख घरकुलाच्या अंमलबजावणीचा निर्णय लागत नाही, अंमलबजावणी होत नाही गाव पातळीवर, तोपर्यंत आम्ही या ठिकाणी आंदोलनावर उपोषण आपल्या आमरण उपोषणावर ह्या ठिकाणी ठाम राहणार आहोत. अशा पद्धतीचा निर्धार आम्ही आता ह्या ठिकाणी सर्व लाभार्थ्यांनी केलेला आहे आणि त्या निर्धारावर आम्ही या ठिकाणी ठाम आहोत.